नमस्कार, बघा आम्ही आलेले आहे बघा इथं देवगाव, इथं गाथा मंदिर या ठिकाणी. मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना लाख लाख शुभेच्छा. तुम्हाला सुख आणि समृद्धीची आणि भरभराटीचे दिवस होय आणि नवीन वर्षे सुख आणि समृद्धीची भरभराटीचे दिवस हो. आमच्या असे सर्व यूट्यूब चॅनलतर्फे तुम्हाला सर्वांना लाख लाख शुभेच्छा. बघा इंस्टाग्राम मधुबाला काय ना इंस्टाग्राम Madhubala Madhubala official, Madhubala Ghate official आणि मधुबाला ब्लॉग रेसिपी.
Ghate official,
आणि इथं आहे बघा सुमिता इन स्टोरेज आणि सुमिता इन यूट्यूब हे डायरेक्टर आहेत बघा हे. हां बघा आमचं MG news Maharashtra आहे. या सर्व चॅनलतर्फे तुम्हाला सर्वांना लाख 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 शुभेच्छा. तुम्हाला सुख आणि समृद्धीचे दिवस हो.
आता पूर्ण मंदिराचं पूर्ण असं राऊंड पूर्ण गोल फिरवा असं छान सगळीकडे.
हे सुरू झालं की नाही?
झालं ना, चालू आहे.
हां बघा हे गाथा मंदिर आहे बघा, पाहू शकता जगप्रसिद्धी या ठिकाणी देऊगाव या ठिकाणी आलेले आहे बघा. आज आहे ना मकर संक्रांतीमुळे सर्व भाविकांची अतिशय गर्दी आहे बघा. खूप महिला भगिनी या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आले, ओवसा करण्यासाठी आलेले बघा, पाहू शकता या ठिकाणी बघा हे
असं गोल राऊंड मारा ना पूर्ण, असं पूर्ण घर असं टोटल.
बघू शकता हा जे आहे ना राऊंड बघा, अतिशय सुंदर असं एक वातावरण आहे बघू शकता.
इकडच्या टोटल असं.
बघा हे आहे गाथा मंदिर. तुकाराम महाराजांनी इथे याच ठिकाणी आहे ना गाथा लिहित होते या ठिकाणी बघा, पाहू शकता या ठिकाणी अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे बघू शकता या ठिकाणी. बघा या ठिकाणी इथं थांबलेले आहेत आमचे मधुबाला, बघू शकता या ठिकाणी. यांचं इंस्टाग्राम आहे, इंस्टाग्रामला पण लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जावा. असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवत जाऊ. ठीक आहे, ओके बा, असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवा. आता एक दुसरा व्हिडिओ बनवू.